तुम्हाला माहिती आहे का हे काय आहे? ही आहेत हळदीची पानं आणि आज आम्ही बनवणार आहोत हळदीच्या पानातल्या पातोळ्या. तर श्रावण सुरू झाला आहे आणि श्रावण महिन्यातला पहिला सण म्हणजे नागपंचमी आणि आज आहे नागपंचमी आणि नागपंचमीच्या दिवशी आमच्याकडे बनवतात पातोळ्या. तर आता मी पातोळ्या बनवायला घेतल्या. तर पहिला टोप ठेवला आणि त्यामध्ये किसलेलं खोबरं आणि गूळ आणि काजू बदाम असे सगळं एकत्र करून वेलची पूड टाकून मस्तपैकी सारण बनवून घेतलं आणि तेच असं गरम गरम खाऊन घेतलं तर चटका लागला आणि खूप टेस्टी झालेलं. मग मी वरचं पीठ बनवण्यासाठी एक टोपात मी पिठाच्या प्रमाणे तीन वाटे पीठ तर तीन वाटे पाणी उकळत ठेवलं आणि त्यात तूप टाकलं. तुपात थोडं चवीसाठी मीठ टाकून मस्तपैकी पाणी उकळून झाल्यावर त्यात तीन वाटी पीठ टाकून मस्तपैकी मिश्रण बनवून ढवळून घेतलं आणि ते थोडं वाफेवर ठेवलं. वाफ होईपर्यंत मी हळदीची पानं घेतली आणि आईने तिची फटाफट कट करून घेतली, कारण ती हळदीची पानं मोठी होती. मग त्याचे तीन तुकडे करून फटाफट कापून झाल्यावर गरम गरम पीठ परातीत घेतलं आणि गरम असल्यामुळे आम्ही ते वाटीने मळून घेतलं. पीठ मळता काय मला येणार नव्हतं म्हणून मी आईची मदत घेतली. पीठ मळून झाल्यावर मस्तपैकी हळदीच्या पानाला तुपाचा हात लावून घेतला, कारण पातोळी चिपकू नये. एक मस्त पिठाचा गोळा घेऊन त्यावर थापून घेतला आणि मग त्यामध्ये बनवलेलं सारण टाकून घेतलं. तर हळदीच्या पानावर बनवली जाते म्हणून तिला पातोळी बोललं जातं. तर अशा प्रकारे आपली पातोळी थापून झाली आहे. मग त्या सगळ्या एकत्र केल्या आणि मी पण पातोळी बनवताना थोडी थोडी आईला मदत घेतली. तर आईशी गप्पा मारताना आज पातोळ्या बनवायला मजा आली. सगळ्या पातोळ्या तयार झाल्या आणि मग आम्ही त्या एका भांड्यामध्ये उकडवत ठेवला. म्हणजे एका पाण्याचं भांडं घेऊन त्यामध्ये वाफवून घ्यायचे असतात, जसे आपण मोदक वाफवतो. झाकण ठेवून मस्तपैकी पातोळ्यांना पंधरा मिनटं उकड काढून घेतली आणि अशा गरम गरम पातोळ्या तयार झाल्या. तशीच गरम गरम पातोळी ताटावर काढली आणि बघून घेतली. तुम्ही बघू शकता किती मस्तपैकी पातळ अशी लुसलुशीत पातोळी तयार झाली आहे आणि खायलासुद्धा टेस्टी होती. तर तशीच मी फटाफट तयार झाली आणि मी गेली आमच्या पहिल्या चाळीमध्ये, जिथे आमचे दोन गणपती बसतात म्हणून तिथे दोन नागपंचमीसुद्धा होतात. तर इथे होती ही की जी केळ्याच्या पानावर नागोबा काढला जातो आणि त्याची पूजा केली जाते. त्यांच्याकडे मूर्ती बसत नाही. हळदी कुंकू केलं आणि तिथून निघाली माझ्या मैत्रिणीच्या घरी. तर त्यांच्याकडे मूर्तीवाला नागोबा बसतो, तर तिथेसुद्धा पाया पडून घेतलं आणि आम्ही सरळ निघालो नागोबाचं विसर्जन करायला. तर ही आहे माझी मैत्रीण. तर तिच्या घरी नागोबा असतो, तिला घेऊन सरळ आम्ही थेट निघालो आमच्या इथे जिथे ग विसर्जन होतं. तर आम्ही तिथे आम्ही नागोबाला सोडलं आणि ते सगळ्यांचे वेगवेगळे नागोबा होते. बघू शकता खूप गर्दी झालेली. नागोबांचं दर्शन करून त्यांना सोडल्यानंतर आम्ही सरळ गेलो गणपतीच्या मंदिरात, कारण आज मंगळवार होता. गणपतीच्या पाया पडलो, घरी आली आणि मस्तपैकी पातोळी खाऊन बघितली, खूप टेस्टी झालेली. तर अशा प्रकारे श्रावणातला हा पहिला नागपंचमीचा सण संपला.